शेतकरी बंधूंनो, <clears throat> एका भावाची आपल्याला कमेंट होती की भाऊ तुम्ही काय करतात, <clears throat> ऊस समजा खोडवा काढून टाकत असताना की पुढील त्याचं नियोजन कसं करतात, कारण कशामुळं की भविष्यामध्ये समजा काय अडचण येते का, मग सोयाबीन पेरायची असल्यावर त्याच्यात जमते का, पाचट कुजत आहे का, अगर आपल्या पेरणीला समजा आडवं येत आहे का, काय करा तुम्ही त्याची वेळोवेळी त्याचे अपडेट देत चला. तर का नाही गावात बी समजा मित्र कंपनी विचारती की नांगरीत असताना बाबा मग कसं नांगरायचं, पाचट तर ठेवायची, मग बुकटा होईन का, अडकन का, म्हणजे असंख्य प्रश्न असतात शेतकऱ्याच्या मनात आणि ते असायला बी पाहिजेत, ती गोष्ट साहजिकच आहे. कारण काय होतं माहिती का, शेतकऱ्याला समजा हे सर्व गोष्टी काम करीत असताना सर्व गोष्टीला तोंड द्यावं लागतं आहे आणि येणाऱ्या अडचणी असतात. काहीच ताण घ्यायचा नाही बरं का. काय असतंय माहिती का, ज्या कोणत्या समस्या आहेत का त्या आपल्या डोक्यात असतात आणि एखादी गोष्ट आपण करायची ठरविली, अगर समजा आपण करायला लागलो की त्या गो त्या कोणत्या बी गोष्टीतल्या आपण अभ्यास करतो आणि अभ्यासाच्या नादामध्ये त्याच्यातली जाळी मुळी ना मुळी आपल्याला माहीत होती आणि आपल्याला अनुभव येत चालते तर आपण करतो. आता तुम्ही पाहू शकतात बघा, हे सर्वचे सर्व ऊस आहे का मिशीनने गेलेला आहे, हार्वेस्टरने. आणि मिशीनने गेल्याच्या नंतर आपल्याला खोडवा काढून टाकायचा आहे. आता ह्या वावरामध्ये अर्ध्या वावरात चौथ्या वर्षीचा खोडवा आहे ना, वरून वरून अर्ध्या वावरामध्ये तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे. आता हे आपल्याला मोडून टाकायचं आहे आणि मोडून सोयाबीनचं पीक घ्यायचं आणि सोयाबीनचं पीक घेऊन परत आपल्याला ऊस करायचा आहे. आता पाहू शकतात बघा तुम्ही, तिथं ट्रॅक्टर उभं आहे, ते ते काहीतरी साफ करायला जाळी, त्याच्यामुळे उभं केलं आहे थोडं, ट्रॅक्टर बी गरम झालं आहे. काय केलं तर माहिती का आपण इथं, मी तुम्हाला सांगतो, आपण डायरेक्ट रुटर मारला, एकदाच रुटर मारला बरं का, चार फुटाची सरी एकदाच रुटर मारला आहे. रुटर मारल्याच्या नंतर म्हणजे सुरुवातीला सांगायचं राहिलं, मिशनने ऊस गेल्याच्या नंतर कंप्लीट एक महिना आपण काय केलं आहे, पाचट वाळून दिलं आहे. कारण इथं अगोदरच मिशनने गेला म्हणल्यावर भुगा असतंय, पुन्हा एक महिना वाळून दिला आहे. आता फेब्रुवारी सुरू आहे, फेब्रुवारीमध्ये आता ऊन बी खूप आहे, म्हणजे चांगलं तापलं आहे पाचट. तापल्याच्यानंतर आपण रुटर मारला, डायरेक्ट रुटर मारला आहे. रुटर मारल्यानंतर काहीच केलं नाही. आज दुसरा तिसरा दिवस आहे, लगेच आपण ट्रॅक्टर सुरू केलं आहे. ट्रॅक्टरवाले दादा म्हणले आता उशीर झालेला आहे, थांबायचं नगं काहीच नगं, लगेच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण सुरू केलं आहे. काय ना बघा तुम्ही बघू शकता तर हे बघा नांगरट बी कशी लागली, एका ढेकळं बी बघा, हे अशा बालेच्या बाली उलतू उलतू पडायला लागल्या. तर एकच नंबर नांगरट आहे. वरी रान वाळलं आहे पण खाली रान ओलं आहे, म्हणजे गार आहे. ट्रॅक्टरला बी म्हणजे ताण आहे नाही, दमाने त्या दमखाऊन दमखाऊन चलत आहे. आणि पाच तुमच्या डोळ्यासमोर बघा तुम्ही बघू शकता, चटच प पलटीमध्ये गेलं आहे पाचट, सर्वच्या सर्व पलटीमध्ये गेलं आहे. आणि जे काय तुम्हाला कुठं मोठं समजा असे ढिगं दिसते का काय नाही त्याला, ह्या बघा आपलं काम बी मागच सुरू आहे. त्या कतीने इचकायचे, आपली कोंबडी कशी इचकिती तसं इचकायचे, कोणकडे बी फेकून द्यायचे नाही तर जागेवर टाकायचे, जिथं नाही तिथं टाकायचे. आणि जरी समजा मोठाले पडले का ह्या एक कडीला त्या एक कडीला मोठाले पडत असते, ते आठ तास घेताना बेजार करते म्हणून ते आपण काय करायचे पांगून टाकायचे, आठ तासाला बेजार करते म्हणून. आणि हे ढिगं पांगून टाकल्याच्या नंतर एक दोन तीन महिने ही नांगरट तळणार आहे. मेला आपण मेमध्ये एक मेला आपण ह्याच्यात रुटर हाणणार समजा मे महिन्यामध्ये, तवर सकाळना ही पाचट बी कुजती, वाळून वाळून तिचा जीव सारा कुठ होतोय. आणि पुन्हाच्या रुटरमध्ये सर्वच्या सर्व ते पाचटीचा भोगा होत आहे, ढेकळाचा भोगा होत आहे, काहीच नाही. पक्षी पुन्हा काय नाही बघा येडवाकडं पेरायचं, ट्रॅक्टरनी पेरता येतं आहे, बैलांनी पेरता येतं आहे, मिशीन असली तर पक्षी काय होतं आहे त्याच्या रासण्यात का रासण्या व्यवस्थित होत नाही तर मग त्याला काय करायची, पालती लोडी करायची आणि झाकून घ्यायचं वरून ह्यानी बी उघडं राहून पाखरं खातेन म्हणून. आणि काय नाही मग दोन चार महिने त्याच्यामध्ये पक्षी हिंडून फिरून चार चार पाच पाच काकऱ्या गवत उपटीत राहायचं, रान तणमुक्त ठेवायचं, काळा रान. डायरेक्ट सरी मारली का चार फूट साडेचार फूट ऊस लावला तरी जमते, काहीच अडचण नाही काय नाही. चार वर्ष झालं शेतकरी बांधवांनो आपण हेच काम करतो, काही अडचण येत नाही काय नाही. पुढच्या सोयाबीनच्या चार महिन्यामध्ये पाऊस पडू पडू पाऊस पडू पडू ते कुजून जातं आहे चार महिन्यात. मग त्याला त्या सोयाबीनला नाही कोळपिलं तरी जमतं आहे. आणि कृषी विभागाचं म्हणणं बी की सोयाबीनला जास्त दारव्हा असतं आहे, तुम्ही कोळपू नका, कोळपीच्या नंतर हे घटत आहे, आवरेज घटत आहे. आणि बरोबर आहे ते. दिसायला झाड जरी बारीक असलं का एखाद्या ओगळीच्या ठिकाणी बघितलं का हात हात दोन दोन हात अशा सुईद्वाऱ्याच्या द्वाऱ्यावानी त्याचा जारवा असतंय बघा. बंधूंनो जास्त वेळ घेत नाही काय नाही. आता हे माहिती तुम्हाला सांगितली, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा. भेटत राहू आपण अशीच काही ना काही नवीन माहिती घेऊन. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.